कारण शिवरायांचा पुतळा काल कोसळलाय आणि यानंतर वाद निर्माण झालेला आहे. मात्र निर्माण झालेल्या या वादात आणखीनच भडकण्याची शक्यता आहे, कारण राजकोट किल्ल्यावरती पाहणी करण्यासाठी गेलेल्या शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी हा अपघात म्हणजे महाराजांचा यापेक्षा उंच पुतळा उभारण्याची मोठी संधी आहे असं अजब विधान केसरकरांनी केलंय. याशिवाय मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी नौदलानं घाईघाईमध्ये काम केल्याची कबुली केसरकरांनी दिली आहे. मात्र त्यांच्या या विधानाचा विरोधकांनी चांगलाच समाचार घेतलेला आहे.
ये तो एक एक्सीडेंट है और ये जो पुतला है ये नेवी ने इरेक्ट किया था. उस वक्त बहुत जल्दी में वो नेवी डे था, प्राइम मिनिस्टर साहब आने वाले थे, तो उस वक्त बहुत जल्दी ये काम हुआ जिसका सब लोगों ने उसकी सराहना भी की थी.
तर उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं. आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे. मला वाटते नेव्हीनं आर एफ पी काढला, आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. हा आपटे नावाचा व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं, कारण की शेवटी नेव्हीकडं काय हे एम्पॅनलमेंट नाही.
कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल. हा एकंदर तेवीस फुटाचा पुतळा होता, किमान तो शंभर फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं.
मला असं वाटतं छत्रपती शिवरायांचा पुतळा आठ महिन्यात पडणं हा अपघात नाही, हा भ्रष्टाचार आहे. हे तुमच्या सरकारचं अपयश आहे, हे तुमच्या सरकारची गद्दारीचे फळं आहेत. आणि राजकारण करता प्रत्येक ठिकाणी आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणं याला अपघात समजता. अपघात हा मानवनिर्मित नसतो, हा तुमच्या भ्रष्टाचारामुळे निर्माण झालेला अपघात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.